महाराष्ट्रातील अनेक पीठांपैकी एक मूळ पीठ असलेल्या नांदेड जिल्ह्यातील श्री क्षेत्र माहूर येथील श्री रेणुका माता मंदिराच्या पायथ्याशी दिनांक वीस मे रोजी केंद्रीय महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते रोप वे व स्कायवॉकचा भूमिपूजन सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्याला भाविक भक्तांसह परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार हेमंत पाटील यांनी केले आहे.
हिंदुस्थानातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ माहूरची रेणुका माता, या रेणुका मातेचं दर्शन घ्यावं अशी सर्व भाविक भक्तांची इच्छा असते. परंतु शिखरावर माता बसलेली असल्यामुळं वृद्ध असतील, महिला असतील, अपंग, छोटी मुलं यांना जवळपास दोनशे पायऱ्या चढून जावं लागायचं आणि यामुळे अनेकांची गैरसोय व्हायची. तेव्हा भाविकांना सुकर व्हावं यासाठी गेल्या चार वर्षापासनं माननीय नितीनजी गडकरी साहेब यांच्याकडे आमची मागणी होती की इथे लिफ्ट असली पाहिजे, त्याचबरोबर चारही शिखरं ही केबल कारने जोडल्या गेली पाहिजेत. निश्चितच येत्या काही कालावधीमध्ये हाही प्रकल्प होणार आहे, परंतु केंद्र शासनाने पन्नास कोटी रुपये या लिफ्टसाठी मंजूर केलेले आहेत आणि सर्व भाविक भक्तांना सांगण्यास मनापासून आनंद होतोय की येत्या वीस तारखेला या लिफ्ट आणि स्कायवॉक या प्रकल्पाचं भूमिपूजन माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांच्या हस्ते होतंय. तेव्हा सर्वांनी या भूमिपूजना पूजनासाठी उपस्थित राहावं ही नम्र कळकळीची विनंती. जय हिंद, जय Maharashtra.
श्री रेणुका मातेचे दर्शन घ्यावे अशी प्रत्येकाचीच इच्छा असते, परंतु रेणुका मातेचे मंदिर उंच टोकावर असल्याने वृद्ध, महिला, दिव्यांग आदींना ते शक्य होत नव्हते. परंतु केंद्र सरकारने मंजूर केलेल्या पन्नास कोटी रुपयांच्या निधीतून उभारण्यात येणाऱ्या रोप वे व स्कायवॉक प्रकल्पाने ते सहज शक्य होणार आहे असे मत खासदार हेमंत पाटील यांनी व्यक्त केले. तसेच श्री रेणुका माता, श्री दत्त शिखर, अनुसया माता मंदिर व रामगड हा किल्ला जोडण्याचा त्यांनी मानसही व्यक्त केला. रोपवे आणि स्कायवॉकची अनेक वर्षांची मागणी पूर्ण होत असल्याबाबत त्यांनी आनंद व्यक्त केला आहे. संजय घोगरेंसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.